झालं भोंगावत आहे त्यामुळं काल सुद्धा शिराळ असेल वाळवा असेल इथं अतिवृष्टी झाली तर इथल्या काही शेतकऱ्यांनी पीक विमा आपल्याकडं भरलाय शासनाकडं आणि पीक विमाची नुकसान भरपाईसाठी बघण्यासाठी जे पीक विमा प्रतिनिधी जे येत आहेत तर ते शेतकऱ्यांच्याकडून पैशाची मागणी आहेत शेतकरी आधीच या अतिवृष्टीमुळे हैराण झाला आहे है। आणि शेतकऱ्याचं उभं पीक वाहून गेलं आहे आणि जर अशा पद्धतीनं जर एखादा पीक विमा कम कंपनीचा कर्मचारी जर शेतकऱ्यांना पैशाची मागणी करत असेल तर प्रहार शेतकरी संघटना ही बच्ची भाऊंच्या विचाराची आहे त्याला तिथंच आमच्या शेतात तिची दपनभूमी बांधली जाईल एवढं या, या पद्धतीनं सांगतो आज आपण आहे तालुका कृषी ऑफिसला संदर्भातलं निवेदन देतोय त्या मस्तवाल पीक विमा कम कर्मचाऱ्यांनी सुद्धा बोलवून घेतोय ते आल्याशिवाय किंवा त्याच्यावर काहीतरी ठोस कारवाई झाल्याशिवाय शिवाय तसंभर सुद्धा प्रहार संघ शेतकरी संघटना मागा हटणार नाही बोले मग काहीही करायला अगोदर चालेल तिकडे ती कशी ऑफिस दाखवा जातो